तुम्हाला माहिती आहे का की पुरीच्या जगन्नाथ मंदिरामध्ये मंदिराच्या कळसावर जो ध्वज फडकतो तो कायम वाऱ्याच्या विरुद्ध दिशेला फडकताना दिसतो. याचं कारण वैज्ञानिक आणि पौराणिक दोन्ही आहेत. लोककथेनुसार भगवान जगन्नाथ विश्रांती घेत असताना समुद्राच्या मोठ्या होणाऱ्या आवाजामुळे त्यांना झोप येत नव्हती. तेव्हा मंदिराबाहेर पहारा देणाऱ्या हनुमानजींना हे समजलं. हनुमानजींनी समुद्रदेवाला विनंती केली की माझे स्वामी झोपू शकत नाहीयेत, कृपया आवाज कमी करा. पण समुद्रदेव म्हणाले की हा आवाज थांबवणं माझ्यासाठी अशक्य आहे. हवा जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत माझा आवाज पोहोचणारच. हे ऐकून हनुमानजींनी आपल्या वडिलांकडे म्हणजेच पवनदेवांकडे गेले. पवनदेवांनी सांगितलं, मी वारा थांबवू शकत नाही, पण एक उपाय आहे. तुला मंदिराभोवती वाऱ्याचं एक चक्र तयार करावं लागेल आणि त्या चक्रामुळे समुद्राचा आवाज मंदिरात पोहोचणार नाही. मग तेव्हा हनुमानजींनी स्वतःचे दोन भाग केले आणि त्यांनी वाऱ्यापेक्षाही वेगाने मंदिराभोवती प्रदक्षिणा घालायला सुरुवात केली. या प्रदक्षिणेमुळे मंदिराभोवती हवेचे एक अदृश्य चक्र तयार झालं आणि समुद्राचा आवाज आत पोहोचणं बंद झालं. म्हणूनच भक्तांच्या मते आजही मंदिराचा ध्वज या वाऱ्यामुळे वाऱ्याच्या उलट दिशेला फडफडतो. पण विज्ञान सांगतं की यामागं वास्तुशास्त्र, समुद्रकाठाचं हवामान आणि हवेचा दाब कारणीभूत आहे. तुम्हाला ही गोष्ट माहीत होती का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.